यशश्री शिंदेचा मोबाईल मिळाला, तपासात पोलिसांना मदत होणार. उरण येथील तरुणी यशश्री शिंदेची हत्या करून फरार झालेल्या दाऊद शेखला कर्नाटकमधून अटक करण्यात आली होती. हत्येनंतर यशश्री शिंदे हिचा मोबाईल गायब करून आरोपीने लपवून ठेवला होता. मोबाईल आरोपीने रेल्वे ट्रॅकच्या बाजूला असलेल्या टॉवर खाली ठेवल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केल्यावर मोबाईल सापडला. मोबाईल पावसात भिजल्याने सुरू होत नाही, त्यामुळे फॉरेन्सिक लॅबला मोबाईल पाठवण्यात येणार आहे. हत्येसाठी वापरण्यात आलेला सुरासुद्धा पोलिसांनी हस्तगत केला आहे. गुन्ह्यातील महत्त्वाचे पुरावे हाती लागल्याने आरोपी दाऊद शेखला कडक शिक्षा सुनावण्यासाठी मदत होणार आहे.
अ, उरण पोलीस स्टेशन येथे दाखल अ, यशस्वीच्या मर्डरच्या गुन्ह्यामधील आरोपी दाऊद बसुद्दीन शेख याला अटक केल्यानंतर त्याने जाताना मर्डर केल्यानंतर जाताना हत्यार आणि यशस्वीचा मोबाईल हे लपवून ठेवलेले होते. ते दोन्ही अ, तपासी अधिकारी A C P port division यांनी त्याच्या निवेदनावरून पंचासमक्ष हस्तगत केलेले आहेत. यशस्वीचा मोबाईल त्याने अ, ट्रेनने जाताना एक अ, टॉवर आहे, त्या टॉवरच्या जवळ गवतामध्ये टाकलेला होता. त्याने अकॉर्डिंगली तिथं पंचासमक्ष लीड केलं आणि त्या जागेवरून तिचा मोबाईल मिळालेला आहे. मोबाईल अ, पावसात अ, भिजल्यामुळे आत्ता तो चालू होत नाही, तर तो फॉरेन्सिक सायन्स लॅबला पाठवून अ, त्यातला डेटा आणि रेकॉर्ड्स हे एक्स्ट्रॅक्ट करण्याची प्रक्रिया अ, सुरू आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.